BMS डॉक्टरांना CCMP courses करून ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्यास परवानगी देण्याच्या निर्णयाविरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनशी संलग्न वैद्यकीय संघटना आक्रमक. इंडियन मेडिकल असोसिएशन आणि संलग्न वैद्यकीय संघटनांनी आता आक्रमक पवित्रा घेतलाय. BMS डॉक्टरांना CCMP courses करून ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्यास परवानगी देण्याच्या निर्णयाविरोधात हा विरोध करण्यात आलाय. आज सकाळी 8 वाजल्यापासून उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत म्हणजे 24 तास वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे राज्यातील सर्व खाजगी रुग्णालयांमधील OPD, शस्त्रक्रिया आणि इतर रुग्ण तपासणी सेवा बंद राहतील. मात्र आकस्मिक सेवा यापासून वगळण्यात आल्या आहेत. या बंदमुळे रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागेल. सरकारनं हा निर्णय त्वरित मागे न घेतल्यास मुंबई येथे लाँग मार्च काढण्याचा इशाराही देण्यात आलाय. ठाण्यात डॉक्टरांनी आंदोलन पुकारलंय. डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केलाय. एक पॅथीमध्ये एक डॉक्टर रजिस्टर असताना देखील त्याला दुसऱ्या पॅथीमध्ये का रजिस्टर करावं, असा प्रश्न डॉक्टर संतोष कदम यांनी उपस्थित केलाय. हा निर्णय सखोल अभ्यास न करता घेतला असून यामागे रुग्णांची काळजी आहे की राजकीय कारण हे तपासणं गरजेचं असल्याचंही डॉक्टर कदम यांचं म्हणणं आहे.
डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून केला जातो. कशा पद्धतीने जी काही त्रुटी आहे डॉक्टरमध्ये, ती नेमकं काय आहे?
तर बोलो बोलो.
आझाद मैदानावरती तुम्ही आंदोलन केला होता, असंख्य त्या ठिकाणी डॉक्टर जमले होते. नेमकं कशा पद्धतीने जुजाभाव तुमच्या माध्यमातून केला जातो?
नाही, आम्ही मागे 11 जुलैला टोकन स्ट्राईकचा कॉल दिला होता आणि त्याच्या अगोदर 8 जुलैला आमच्या ज्या काही सगळ्या IMAच्या ब्रांचेस आहेत, प्रत्येक शहरामधून कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर आणि तहसीलदारच्या मार्फत प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्ही मेमोरंडम हा शासनाकडे पाठवला होता आणि त्याची दखल घेऊन आमचा 11 जुलैला संप होता, परंतु 10 जुलैला CMने आम्हाला बोलवून घेतलं आणि हे नोटिफिकेशन रद्द केलं होतं. मात्र 2च महिन्यामध्ये परत एकदा शासनाने होमिओपॅथी डॉक्टरांच्या पॉलिटिकल दबावाला किंवा बळी पडून परत एकदा हे नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्याला आम्ही हा विरोध करत आहोत.
सर, यामुळे कोणकोणत्या प्रकारचे जे आहे प्रॉब्लेम्स जे आहे या तुमच्या दोन याच्यामध्ये होतात आहे?
नाही, काय माहितीये का की प्रत्येक जण आपल्या आपल्या पॅथीमध्ये मास्टर असतो. तर आम्ही खरं म्हणजे आयुर्वेदाची प्रॅक्टिस नाही केली पाहिजे, आम्ही होमिओपॅथीची प्रॅक्टिस नाही केली पाहिजे, कारण आमची जी मास्टरी आहे ती ॲलोपॅथीची किंवा मॉडर्न मेडिसिनची आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की होमिओपॅथीवाल्यांनी त्यांच्या होमिओपॅथीमध्ये प्रॅक्टिस करावी आणि अशा पद्धतीचा कोर्स करून खास करून आमच्या काउन्सिलमध्ये एंट्री करण्याचा प्रयत्न करू नये, जी घटनेने फक्त आणि फक्त MBBS डॉक्टरांसाठीच बनलेली आहे.
सर, याच्यामुळे कशा प्रकारे पेशंटला देखील त्रास होतो?
साधा आहे हो, त्यांनी पूर्ण 4.5, 5.5, 5.5 वर्ष होमिओपॅथीसाठी अभ्यास केलेला आहे आणि आता कुठेतरी आठवड्यातून 2 दिवस कोर्स करून, 1 वर्षाचा फक्त फार्माकोलॉजीचा कोर्स करून, जुजबी कोर्स करून तुम्ही जर औषध द्याल तर पेशंटच्या जीवाला धोका होईल.
आम्ही रिगरस अभ्यास करतो. हे MBBSचे जे मुलं असतात ते सगळ्यात वरचा टॉपचा मेरिट असतो आणि त्यांनी 5.5 वर्ष रिगरस अभ्यास करून मॉडर्न मेडिसिनचा कोर्स केलेला असतो, जो जगामध्ये सगळीकडे रेकग्नाइज आहे आणि तेव्हा त्यांना ते ॲलोपॅथीची प्रॅक्टिस मिळते. ते त्यांच्या होमिओपॅथीमध्ये मास्टर आहे, तर त्यांनी त्यांच्या होमिओपॅथीचीच प्रॅक्टिस करा.
संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आणि शिवसैनिकांच्या हृदयात अमिट स्थान असलेले धर्मवीर आनंद दिघे यांच्या विरोधात खासदार संजय राऊत यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा ठाण्यात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. राऊत यांच्या या वक्तव्यामुळे ठाण्यासह राज्यभरातील शिवसैनिक आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ठाण्यातील शेकडो शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत आक्रमक आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून आपला रोष व्यक्त केलाय. एवढेच नव्हे तर त्यांच्या पुतळ्याचं दहन करून संतापही व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत राऊत यांनी तातडीनं माफी मागावी अशी जोरदार मागणी केली. धर्मवीर आनंद दिघे यांच्याविषयी कोणतेही अपमानास्पद वक्तव्य सहन केलं जाणार नाही. राऊत यांच्या या वक्तव्यामुळे केवळ शिवसैनिकांच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्याचं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. दरम्यान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात करत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तगड्या उपस्थितीतही शिवसैनिकांचा आक्रोश कायम होता. या घटनेमुळे ठाणे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय.
मला एकच गोष्ट सांगायची आहे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या फोटोवरून ज्या प्रकारचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे, मला त्यांना एकच सांगायचं आहे की दिघे साहेबांचा फोटोवरून राजकारण तुम्ही करू नका. दिघे साहेबांचं नाव हे ठाण्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनावर कोरलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही दिघे साहेबांचं नाव खाली पाडण्याचा प्रयत्न केला तरी दिघे साहेबांचं नाव हे ठाण्याच्याच नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात कोरलेलं आहे. तुम्ही निवडणूक आली म्हणून असे बेताल वक्तव्य दिघे साहेबांवर करत आहात. मला स्थानिक उबाठाच्या नेत्यांना विचारायचं आहे की तुम्ही या संजय राऊतचा निषेध करणार आहात की नाही? जर नसाल करणार तर आम्ही बाळासाहेबांच्या विचारावर जी शिंदे साहेबांची शिवसेना चालू आहे त्या युवा सेनेच्या माध्यमातून जर संजय राऊत ठाण्यात आले तर त्यांच्या तोंडाला काळं फासण्याचं काम हे युवा सैनिक करणार आहेत.
भारतीय जनता पक्षानं निवडणूक आयोगाच्या मदतीने मतचोरी करून सत्ता मिळवली असून त्याचा पर्दाफाश काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पुराव्यासह केला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा मतदारसंघात तब्बल 6850 मतचोरी झाल्याचं स्पष्ट झालं असून या प्रकरणी फडणवीस सरकारच्या पोलिसांनीच FIR दाखल केली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे. याआधी काँग्रेसनं कामठी मतदारसंघातील मतचोरीचा पर्दाफाश केल्याचं सपकाळ यांनी सांगितलं. आता राजुरा मतदारसंघातील घोटाळा उघड झाल्यानं भाजप आणि मोदी सरकारनं लोकशाहीची पायमल्ली केली असल्याचं स्पष्ट झालंय. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे यावर स्पष्ट उत्तर न देता भाजपच्या नेत्यांप्रमाणे वागत असल्याचा आरोपही त्यांनी केला. मतचोरी करून भाजप भारताला नेपाळ, श्रीलंका, बांगलादेशच्या मार्गावर नेत आहे असा गंभीर आरोपही सपकाळ यांनी केला. यावेळी GST सुधारणा हा राहुल गांधींच्या दूरदृष्टीचा विजय असल्याचं सांगत काँग्रेस पक्ष 22 सप्टेंबर रोजी राज्यभर पेढे वाटून विजय साजरा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर केंद्र आणि राज्य सरकारवर टीका करताना त्यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे लक्ष वेधलं. सरकारनं शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, जमीन खरडून गेली असल्यास हेक्टरी 5 लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी, तसंच मोफत बियाणे, खते आणि कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी त्यांनी केली. मराठी भाषेविषयी बोलताना सपकाळ यांनी महायुती सरकार तिसरी भाषा लादून मराठीच्या पाठीत खंजीर खुपसत आहे. मराठी ही महाराष्ट्राचा धर्म आणि संस्कृती आहे. डॉ. नरेंद्र जाधव समितीच्या अहवालानुसार भाषेची सक्ती केली तर काँग्रेस रस्त्यावर उतरून विरोध करेल असा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान कोकण विभागातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक ठाण्यात गडकरी रंगायतन येथे पार पडली. या बैठकीत संघटन विस्तार, स्थानिक स्वराज्य निवडणुकांमधील रणनीती आणि आघाडीच्या निर्णयांवर सविस्तर चर्चा झाली. सपकाळ यांनी स्थानिक निवडणुकांबाबत निर्णय स्थानिक नेत्यांनाच घेण्याचा अधिकार देण्यात आला असल्याचंही स्पष्ट केलं. ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे रेल्वे स्थानकात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यावेळी माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघोले, ठाणे स्टेशन मास्तर अपर्णा देवधर, रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष देशमुख, नौपाडा मंडल अध्यक्ष रोहित गोसावी, शरीफ शेख, हनीफ खान, जगदीश मोहिते आदीही उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ सेवा पंधरवडा सुरू असून त्यानिमित्तानं स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारताचा नारा दिलाय. स्वच्छ रेल, स्वच्छ भारत, स्वच्छता हीच सेवा या भावनेने प्रत्येकानं काम केलं पाहिजे. जसा एसटीचा हा गरिबांचा रथ आहे, तशी रेल्वे ही गरिबांची रथ आहे. आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतभर रेल्वेचं जाळं विणलं गेलं आहे. अशक्य अशा मार्गांवरून रेल्वे प्रवास सुरू करण्यात आलाय. रेल्वे प्रवास नागरिकांसाठी अधिक सुरक्षित झाला आहे. आपल्या प्रयत्नाने ठाण्यातील रेल्वे स्थानकात देशातील पहिली रेल्वे धावली. त्या रेल्वेचं ऐतिहासिक रेल्वे इंजिन सामान्य नागरिकांसाठी बसवण्यात आल्याचंही आमदार संजय केळकर यांनी सांगितलं.
स्वर्गीय आनंद दिघे यांच्यावर केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ खासदार नरेश म्हस्के यांचा संजय राऊत यांच्यावर घणाघात. शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांच्या अलीकडील वक्तव्यावर जोरदार टीका केली आहे. पत्रकारांशी बोलताना म्हस्के यांनी थेट आक्रमक शब्दात राऊत यांना इशाराच दिलाय. दिघे साहेबांचं नाव घेण्याची तुझी लायकी आहे का? धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तुला अनेक प्रसंगात वाचवलंय, ते लोकांसमोर आणू का? दिघे साहेबांनी जर ठरवलं असतं तर आमदार, खासदार, मंत्रिपद मिळवणं त्यांच्या हातात होतं, परंतु त्यांनी कार्यकर्त्यांना पुढे केलं. तुझी योग्यता काय आहे, अशा शब्दात त्यांनी घणाघात केलाय. याचबरोबर राऊत यांनी जुने प्रसंग आठवून देत त्यांना टोला लगावलाय की तुझ्या एका मुलाखतीमुळे दिघे साहेबांना टाळा लागला होता, हे आम्ही विसरणार नाही. त्यामुळे तोंड सांभाळून बोल, अन्यथा आम्हालाच तुझी योग्यता दाखवावी लागेल, असंही त्यांनी म्हटलं आहे. म्हस्के यांनी ठाण्यातील उद्धव ठाकरे गटावरही निशाणा साधलाय. उबाठा नेत्यांना जर खरोखर दिघे साहेबांचा सन्मान असेल तर त्यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्याचा निषेध करावा, अन्यथा दिघेप्रेमी जनता त्यांना ठाण्यात फिरू देणार नाही. तुम्ही खरंच शिष्य असाल तर संजय राऊत यांचा पुतळा जाळा, असंही त्यांनी सांगितलं. काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाला दिघे साहेबांचं नाव द्यायचं ठरलं होतं, परंतु उबाठा नेत्यांनी ते होऊ दिलं नाही. फक्त नाटकासाठी ते दिघे साहेबांच्या समोर नतमस्तक होतात. मात्र दिघे साहेबांची प्रतिमा आणि काम आजही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुढे नेलं जात असल्याचं त्यांनी दावा केला. म्हस्के यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची लोकप्रियता आजही एवढी आहे की वाडी वस्ती ते उच्चभ्रू समाजापर्यंत लोक त्यांना देव मानतात, म्हणूनच त्यांच्या पोटातला राग बोलून ते अशा प्रकारचं दूषण देतात, बाकी त्यांना कोणी विचारत नसल्याचंही सांगितलं.